सरपंच ताई सोनाली शेट्टी यांच्या तळ्याच्या कागद. हा मम्मा.
सरळ मारा फक्त कडवर. काढू नका, तुकडा काढला डायरेक्ट.
नाही, असं केलं.
एक डायरेक्ट असं खाप मारले असतं, चिटका सोपं आला.
हा हा हा, असं ना. हे काढून टाकू का?
काढा आता मग काय. ते भेटलं का तुम्हाला?
हा.
सापाच्यावरच कापलं तुम्ही? हा.
हा.
ते बोट बीट कापण ते. हो, ते पॅक करा ना ते. माग वाढत आपण. फेका इकडे, इकडे फेका ना.
बरं, तोय पण जा येतो ना.
हा. होऊन दे. माझ्या भोकाड नाही का सोडू फक्त.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. तर आज आम्ही जांबूत येथे सरपंच ताई सोनाली शेट्टी यांच्या तळ्याच्या कागदात खूप मोठा असा नाग साप घुसला होता. तर त्याला पकडून सुरक्षित आता जंगलात सोडणार आहोत. मी फार दमलो. आज जांबूत येथे सरपंच ताई सोनाली ताई शेट्टी यांच्या बंगल्यासमोर शेततळ्याच्या कागदामध्ये खूप मोठा असा नाग जातीचा साप घुसला होता. तर त्याला पकडून आता सुरक्षित पॅक करणार आहोत आणि जंगलात सोडणार आहोत. तर असे साप दिसले तर जवळच्या सर्पमित्राला कॉल करा किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉल करा. ते पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून त्याचाही जीव वाचेल आणि आपलाही धोका टळेल.
वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा, कारण असे वन्यजीव वाचले तर निसर्ग वाचेल. आणि साप हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे. तर सोनालीताई शेट्टी सरपंच यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं आज खूप सुंदर अशा नागजातीच्या सापाला जीवनदान भेटलं आहे. तसेच आमचे मित्र राहुल दादा शेट्टी यांचंही खूप अभिनंदन, कारण त्यांनीच कॉल केला म्हणून आज सुंदर सापाला वाचवण्यात यश मिळालं आहे. त्यांनी वाचवण्यासाठी खूप अशी मदत केली, त्यांचंही खूप अभिनंदन. तसेच हे दादा त्यांचे अभिनंदन. तर त्याला पॅक करत आहोत आम्ही.
पाय पडत आहे म्हणून भाऊ, परत नको रे दिसू.
पहिले तर केवढं बाबा म्हणजे बाहेर निघत नाही वाटतं.
आता तुला सुचलं दाराया.
बाई त्यांनी सावध केलं.
तुलाही छान आहे रे बा.
त्यानेच सासरवला असेल ना?
अहो, त्यानेच हे बाहेर आली ना गाडी पशी होतं ते घुसलं बिळात. त्याची जागाच असणार आहे तिथं काय.
यांनी चांगले
त्यांनी आणलं. हा, नानांनी आणलं होतं.
एकदा पर किती आजार होता त्याच्यासारखं 5,000ची गाडी तरी द्यायची.
अगरबत्ती पेटून आण.
होय.
झाकण पॅक नसते बरं का त्या बाहेर.